उत्तमराव जानकर हे Delhi त दाखल झाले आहेत. संजय राऊतांना जस्ट ते आता भेटले, यांच्याशी जाणून घेऊया. सर, हा Delhi चा जो एक तुमचा दौरा आहे नेमकं कशासाठी आहे? तुम्ही आत्ताच आपण बघितलं धानोरे गावात दोन तीन दिवसापूर्वी एक मतदान झालं, त्याच्यानंतर तुम्ही Delhi त दाखल झाला.
नाही, Delhi मध्ये उद्या आम्ही इलेक्शन कमिशन <clears throat> आयुक्तांना भेटणार आहोत आणि आमच्या तालुक्यामधल्या लोकांनी जे प्रतिज्ञापत्र दिलेले आहेत ते प्रतिज्ञापत्र दाखल करून आमची मतदान गेलं कुठं, आम्ही इतक्या लोकांनी जर ते मतदान केलं असेल आणि ही मतं आमची <clears throat> गेलेली आहेत कुठं, अशा पद्धतीचं
हे नेमकं काय आहे थोडं डिटेलमध्ये सांगा. ही इतकी मोठी पुस्तक तुम्ही इलेक्शन कमिशनरला देणार आहेत, काय काय आहे याच्यात?
हे हे आधार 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 लोकांचे आधार कार्ड आहेत, लोकांच्या सह्या सह्या आहेत आणि त्यावरती प्र प्रतिज्ञापत्र केलेले आहेत. <clears throat> त्याच्यावरती त्यांनी सेल्फ अटेस्टेड म्हणून सह्या केलेल्या आहेत.
किती लोक आहेत असे?
असे एक लाख पंच्याहत्तर हजार लोक आहेत. हे एका गावाचं फक्त पुस्तक आहे आणि असे फार मोठा त्याचा शेट आहे.
ओके, मग तुम्ही उद्या आयुक्तांना भेटणार आहे, आज नेमकं काय काय आहे? संजय राऊतांना जस्ट भेटले, काय एक कन्व्हर्सेशन मध्ये झालं आणि आता पुढे कोणाला भेटणार आहे?
जसं भेटलो तसं तसं आता मनोज कुमार झा <clears throat> याचे तेजस्विनी यादव साहेबांचे खासदार आहेत, त्यांना भेटणार आहे. संध्याकाळी वेळ मिळाला तर केजरीवाल साहेबांनाही भेटणार आहे, राहुलजींनाही भेटणार आहे. जसजशा वेळा मिळतील त्या त्या पद्धतीनं आम्ही त्या सगळ्यांना भेटून काय नेमकं इलेक्शनमध्ये फेरा हेराफेरी झाली ते त्यांना दाखवणार आहोत.
पुढे सर एक आंदोलन पण तुम्ही पुकारलं आहे, ते पण जे फाउंडेशन डे आहे इलेक्शन कमिशनचा त्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला, त्याच्याबद्दलही सांगा आणि काय नेमकं एक मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही?
<clears throat> नाही, इलेक्शन कमिशनचा तो स्थापना दिवस आहे आणि <clears throat> election commission हे सशक्त असलं पाहिजे, त्याच्या अंगामध्ये निरपेक्ष निवडणुका घेण्याची ताकद असली पाहिजे आणि तो टी एन शेषनसारखा असा लढाऊ निवडणूक आयोग आयोग असला पाहिजे आणि हीच अपेक्षा भारताची, maharashtra ची आहे. आणि जर निवडणूक आयोगाच्या अंगामध्ये ताकद नसेल आणि मताची चोरी करून देशद्रो देशद्रोह केला जात असेल आणि निवडणूक आयोग त्यांना मदत करत असेल तर ते कुठं ना कुठंतरी थांबवण्यासाठी त्याचा निषेध म्हणून आम्ही एक दिवसाचा सत्याग्रह जंतर मंतरवरती पंचवीस तारखेला करणार आहोत.
एक शेवटचा प्रश्न सर, हा पहिला दौरा नाही आहे तुमचा ईव्हीएमच्या प्रोटेस्ट अगेन्स्ट, हा दुसरा दौरा आहे. पहिल्या दौऱ्यामध्ये पण तुमच्या सगळ्यांची एक बैठक झालेली शरद पवार यांच्या निवासस्थानी, पवार सर स्वतः होते आणि बरोबर अरविंद केजरीवालही होते.
बरोबर.
त्याच्यानंतर काय झालं, कारण की तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार होते, नेमकं ती गोष्ट कुठे पोहोचली आता?
आता पहिल्यांदा इलेक्शन कमिशनकडे जावं लागतं, त्यानंतर एक आठवडाभराने आम्ही त्यांनी काय त्याच्यावरती ॲक्शन घेतली नाही तर मात्र सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जाऊ आणि सुप्रीम कोर्टाला मात्र आम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी सगळे जे पुरावे आहेत त्यावेळी आमच्या हातामध्ये नव्हते, पण आता आहेत. त्यामुळं शंभर टक्के सुप्रीम कोर्टाला यामध्ये न्याय निर्णय करावा लागेल अशा परिस्थिती अशी परिस्थिती maharashtra आणि देशामध्ये तयार झालेली आहे.
तर हे होते उत्तमराव जानकर, जे येणाऱ्या काळात अ, जंतर मंतरला ई व्ही एमच्या विरोधात अ, जे आहे इथे आंदोलन करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज बरोबर मी उर्वशी खोना, Delhi हून झी चोवीस ताससाठी.
Zee चोवीस तास.